नमस्कार. गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आखातातल्या राजकारणाचे बदलते रंगढंग किंवा बदलते वारं हा विषय मी दोन भागामध्ये मांडणार आहे. अबुधाबीमध्ये कालच BAPSच्या मंदिराचं पंतप्रधानांच्या हस्ते झालेलं उद्घाटन आपण सर्वांनी पाहिलेलं आहे, त्याच्या बातम्या वाचल्यात. आखातामध्ये आणि त्यातही मुस्लिम देशामध्ये, अरब देशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती भव्य मंदिर मुळात बांधलं जाणं आणि त्याचं अशा पद्धतीनं उद्घाटन होणं ही घटना ऐतिहासिकच आहे, यात वाद नाही. पण हे साध्य कसं झालं आणि या मागच्या नेमक्या प्रेरणा काय, आखातातलं राजकारण आता कोणत्या टप्प्यावरती किंवा कसं बदलणार आहे आणि त्या सगळ्या बदलत्या वातावरणामध्ये भारताच्या भूमिकेला एक मध्यवर्ती स्थान कसं मिळणार आहे किंवा मिळू शकतं याचं काही एक विवेचन मी या भागामध्ये करणार आहे, दोन्ही भागांमध्ये. स्वातंत्र्यानंतरच्या 2014 पर्यंतच्या कालखंडाचा जर आपण विचार केला तर भारतीय परराष्ट्र धोरणाची दिशा ही जिओपॉलिटिक्स या अनुषंगानं झालेली दिसेल. म्हणजे शीतयुद्धाचा काळ आहे. 1991मध्ये ज्या वेळेला सोव्हिएत महासंघाचं विभाजन झालं आणि आपण त्यावेळेला आर्थिक उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं, त्यानंतर आपल्या अर्थकारणात बदल होत गेले आणि जगाच्या एकूण मांडणीतही वारंवार बदल होत गेलेले आहेत, हे आपण अनुभवलेलं आहे. संयुक्त राष्ट्रसंघासारखी संघटना या गेल्या 2 दशकामध्ये ढेपाळत चाललेली आहे. तसेच नाटो असेल, सीटो असेल किंवा आपली नाम म्हणजे अलिप्ततावादी चळवळ असेल, अशा शीतयुद्धापासूनच्या सगळ्या ज्या जागतिक संघटना आहेत तर त्या संघटना आता काय मोडीत निघाल्यात की काय किंवा काढाव्यात काय, असाही एक मतप्रवाह येतो आहे. आणि देशांचे म्हणजे दोन देशांदरम्यानच्या संबंधांमध्ये आमूलाग्र बदल होत आहेत. हे गेल्या 2 दशकातलं जरी भाग असेल तरी थोडा भाग आपण लक्षात घ्यायला हवा की आखाती प्रदेश असेल किंवा मुस्लिम देश असतील तर यांच्याबरोबरच्या संबंधांमध्ये भारताने यापूर्वीच्या काळामध्ये OIC म्हणजे मुस्लिम देशांची संघटना आणि पाकिस्तान हे दोन परिप्रेक्ष्य कायम बरोबर ठेवलेले तुम्हाला दिसतील. म्हणजे या देशांच्या बरोबर संबंध ठेवताना, वाढवताना OICची रिॲक्शन काय असेल किंवा पाकिस्तानची रिॲक्शन काय असेल याकडे सातत्याने आपलं लक्ष असायचं आणि आपण त्यांच्या ध्येयधोरणांना धक्का लागणार नाही आणि आपले मनसुबे पण बाहेर पडले पाहिजेत अशा काहीशा पद्धतीने त्याचं एक प्रतिबिंब हे आपल्याला पॅलेस्टाईनचा जो संघर्ष आहे तर त्या संघर्षामध्ये सुद्धा आपल्याला दिसून येईल की भारताने इंदिरा गांधींच्या काळात किंवा पुढच्या काळामध्ये सुद्धा इस्रायल आणि पॅलेस्टिनी नेत्यांबरोबरच्या संबंधांमध्ये काय ताळमेळ ठेवताना काय पद्धतीनं कसरती कराव्या लागत होत्या. तो त्या त्या काळाचा कदाचित महिमा असेल, परंतु हे सर्कल तोडण्याचा फार मोठा प्रयत्न हा झाला नाही. आणि एक ज्याला आपण म्हणू की भूराजकीय किंवा ज्याला जिओपॉलिटिक्स अशी संज्ञा वापरतात, तर त्या परिप्रेक्ष्यातूनच आपल्या परराष्ट्र धोरणाची काही एक मांडणी आपल्याला झालेली दिसते. मनमोहन सिंग यांच्या पंतप्रधानपदाच्या दुसऱ्या कालखंडामध्ये लुक ईस्ट अशी एक पॉलिसी किंवा धोरण मनमोहन सिंगांच्या सरकारने अवलंबलेलं होतं. त्यात मग आसियान देश जे दक्षिण आशियाई देश जे आहेत, दक्षिण आग्नेय आशियाई देश जे आहेत, तर त्या देशांच्या बरोबरचे संबंध वाढवण्यासाठी त्या कालखंडामध्ये प्रयत्न झाले. परंतु सरकारला जे अपेक्षित, मनमोहन सिंग सरकारला जे अपेक्षित होतं तर तेवढंही यश कदाचित आपल्याला त्या काळात आलेलं दिसलेलं नाही. त्या धोरणामध्ये सुद्धा काही प्रमाणात धरसोड ही त्या काळात झालेली आपल्याला दिसून येते, पण ते धोरण म्हणून सरकारने जाहीर केलं आणि त्याचा काही एक प्रमाणात अंगीकार केलेला होता. मोदींच्या कालखंडामध्ये नेमकं बदललंय काय असा जर आपण थोडा विचार केला, हे थोडं सैद्धांतिक वाटेल, परंतु आजचं जे यश आहे त्याची प्रेरणा ही अशा सैद्धांतिक गोष्टींमध्येच आहे आणि म्हणून त्याचा वेध आपण घेतो आहे. जिओपॉलिटिक्स ही कन्सेप्ट आपण काही बाजूला टाकली असं नाही, पण परराष्ट्र संबंधांना किंवा दोन देशांदरम्यानच्या म्हणजे बायलॅटरल ज्याला म्हणतात तशा स्वरूपाच्या संबंधांना काही नवे आयाम कसे जोडता येतील याचा प्रामुख्याने विचार या मोदी सरकारच्या काळात झालाय. आणि तिथे जिओपॉलिटिक्सच्या बरोबरीने जिओ कल्चरल ॲस्पेक्ट असं ज्याला आपण म्हणू तर तो अंगीकारलेला दिसतो आहे आणि त्याच्यातले अनेक कंगोरे हे आग्नेय आशियाई देशांबरोबर पण आपल्याला दिसतील आणि आखातामध्येही आपल्याला दिसतील. दोन्हीचं स्वरूप भिन्न आहे. एक उदाहरण त्यासाठी मी सांगेन की आग्नेय आशियामध्ये ज्यावेळेला आपण या देशांबरोबरचे संबंध सुधारण्याचा प्रयत्न करतो तर तिथे रामायण सर्किट हे आपलं सरकार पुश करत आहे, कारण आग्नेय आशियाई देशांमध्ये रामायण हा त्यांच्या समाजमनाचा भाग आहे. तर ते समाजमन हे भारताच्या धोरणांना अनुकूल बनवण्यासाठी कदाचित काही पॉझिटिव्ह भूमिका बजावू शकतं, याची सरकारला जाण या असल्यामुळे इथे रामायण सर्किटसारखा भाग घेतलेला आहे. मात्र आखाती प्रदेशांबरोबर कल्चरल टाईज किंवा तो जिओ कल्चरल ॲस्पेक्ट आणताना इथे थोडा वेगळा आहे. आखाती देशांचे आणि भारताचे संबंध किंवा आपल्या भारतीय उपखंडाचे संबंध हे सुद्धा प्राचीन आहेत. बसरा असेल, बगदाद असेल किंवा या सगळ्या प्रदेशाबरोबर भारताचे प्राचीन काळापासूनचे संबंध आहेत आणि ते व्यापारी, सांस्कृतिक अशा सगळ्या अर्थाने आहेत.
मग त्या काळातल्या संबंधांचे असे आजच्या संदर्भामध्ये असणारे संदर्भ कुठले कुठले असू शकतात हे लक्षात घेत सरकारची घोडदौड सुरू आहे. आणि ओव्हरऑल जगामध्ये भारतीय ज्याला आपण म्हणू की प्रभाव वाढवण्यासाठी कुठले ॲस्पेक्ट्स असे महत्त्वाचे ठरू शकतात, तर आपण त्याचे तीन ठळक भाग मला दिसतात. त्यातला एक भाग आहे हा योग, दुसरा आहे आयुर्वेद आणि तिसरा आता जो दिसतो आहे तो मंदिर. म्हणजे यापूर्वीच्या काळामध्ये सॉफ्ट पॉवर असं ज्याचं वर्णन केलं जायचं तर ते नेहमी भारतीय चित्रपटसृष्टी आणि त्यातही बॉलिवूडचा उल्लेख केला जायचा ठळकपणे. नंतर क्रिकेट हा एक विषय आला, पण क्रिकेट हा काही देशांपुरताच मर्यादित आहे, पण बॉलिवूडचा अशी बाउंड्रीज नाहीत, तर तो बॉलिवूड. परंतु मोदी सरकारने ती कन्सेप्टही बाजूला ठेवून योग याला प्राधान्य द्यायचं ठरवलं. आपण बघतो आता गेल्या काही वर्षात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातोय. हे या सरकारचं फार मोठं यश आहे, कारण एक दिन साजरा होणं असं नाही तर जगभरातल्या जनसमुदायामध्ये योग ही जीवन पद्धती प्रचलित करायची असेल तर त्याला काही नुसते कल्चरल असे नाही तर त्याला काही इकॉनॉमिक ॲस्पेक्ट्सही आहेत. कारण हा योग शिकवायचा असेल तर शिकवणारे शेवटी कोण आहेत? आपल्याच देशातल्या लोकांना ती कामं आता मिळालीत. म्हणजे पूर्वी या सरकारच्या आधीही आपल्याकडून मोठ्या प्रमाणावरती स्वामीनारायण असेल किंवा अन्य अशा बऱ्याच संस्था संघटना आहेत की त्यांनी त्यांची योग सेंटर्स ही परदेशामध्ये केलेली होती, परंतु त्यांना जो जो प्रतिसाद मिळणं अपेक्षित आहे तो प्रतिसाद हा मिळत नव्हता. म्हणजे स्थानिक पातळीवरती कुठे कुठे, परंतु जगभर योग ही जीवन पद्धती म्हणून स्वीकारली जाणं हा जो बदल मोदी सरकारने करून दाखवला तो जिओ कल्चरल ॲस्पेक्ट हा एक भाग आहे. कोरोनासारखा कालखंड आल्यानंतर जगभर औषधं किंवा ह्या सगळ्याचं झालं तर त्याही वेळेला सरकारने आयुर्वेद आणि त्याच्यातल्या सगळ्या संकल्पनातून तुमची इम्युनिटी कशी वाढू शकते याचंही एक मार्केटिंग सरकारने केलं, परंतु तेही परत जिओ कल्चरल अशा या संकल्पनेतनंच ते आपल्याला झालेले दिसतंय. आणि तिसरा भाग आहे तो मंदिर. आपल्याला मंदिर म्हणजे एक मंदिर, तिथे पुजारी, देव, अमकं तमकं किंवा धर्मकांड असं आपल्याला दिसेल, पण तसं ते नाही आहे. मंदिर इकॉनॉमिक्सवरती मी पूर्वी दोन भाग केलेत, ते पुन्हा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकेन नंतर. पण मंदिर तर ही एक इकॉनॉमी असते, ती एक इकोसिस्टीम असते आणि त्या मंदिराच्या इकोसिस्टीममध्ये जात पात, धर्मपंथ किंवा तुमचं आर्थिक स्टेटस असं काहीही अनुस्यूत नसतं. त्या त्या इकोसिस्टीमला लागणाऱ्या सगळे सगळे घटक या मंदिर इकॉनॉमिक्समध्ये येत असतात. आपण वाराणसीत ते गेल्या 10 वर्षात बघितलेलं आहे आणि आता अयोध्येमध्ये जे काही आपण पाहतो आहोत तर तोही एक मोठा उदाहरण म्हणून आपण त्याकडे बघायला हरकत नाही. आणि तशीच्या तशी कल्पना ही अरब देशांनी स्वीकारली आणि त्याच्यातलं पहिलं एक पाऊल हे आपल्याला आखातामध्ये पडलेले दिसत आहे. तर कल्चरल हा जो एक भाग आहे आणि त्यातला आणखी एक ॲस्पेक्ट सरकारने याच्यात आणलेला आहे तो म्हणजे शिक्षण हा एक भाग आहे.
कारण कुठल्याही समाजामध्ये दीर्घकालीन बदल हे शिक्षणाने घडत असतात. मग ते शिक्षण म्हणजे नुसतं काही तुम्हाला पाठ्यपुस्तकं शिकवणं, भाषा शिकवणं किंवा काही अरिथमॅटिक शिकवणं एवढ्यापुरतं ते राहत नाही, तर त्या निमित्ताने तुमची विचार पद्धतीसुद्धा तुम्ही समाजामध्ये संक्रमित करत असता. तर त्याचंही एक पाऊल हे आखातामध्ये पडलेलं आहे. UAE म्हणजे संयुक्त अरब अमिरातीमध्ये आता दिल्ली IITचं कॅम्पस सुरू होत आहे. खरं तर भारतातल्या अनेक शैक्षणिक संस्थांनी याही पूर्वी Dubai मध्ये त्यांची कॅम्पसेस नेलेली आहेत, म्हणजे ते काय आता नव्याने काही होतंय अशातला भाग नाही आहे. परंतु आता दिल्ली IIT सारखं जेव्हा कॅम्पस तिथं जाणार आहे तर भारतात जे शिकवलं जातं तशाच्या तसा अभ्यासक्रम हा तिथे येणार आहे. पुढच्या काळामध्ये CBSEचा अभ्यासक्रमही म्हणजे माध्यमिक आणि नंतर उच्च माध्यमिक अशा स्वरूपाचे IITचा बोलबाला हा आता जगभर होतो आहे. आपले IIM असतील किंवा IIT असतील, म्हणजे जगभरातले जे सगळे मोठे MNCs आहेत तर त्या MNCचे प्रमुख CEO किंवा असे सगळे जे धोरणकर्ते आहेत तर त्यामध्ये हे IIT आणि IIMच्या आपल्या मंडळींचा सहभाग मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे त्याचंही एक आकर्षण हे बाहेरच्या समाजाला नक्की आहे. त्यामुळे तिथे शिक्षण पद्धतीच्या निमित्ताने आपण आपली विचार पद्धतीसुद्धा अरबस्तानामध्ये आणि त्या सगळ्या प्रदेशामध्ये, म्हणजे फक्त आज UAE हा आपण बघत असू तर UAE हा देश स्वतंत्र असला तरी अरबस्तानची संस्कृती म्हणून त्यातला एक छोटा घटक आहे. अरबस्तानातले बदल म्हणजे मी जेव्हा Dubai, माझं एक पुस्तक मी Dubai वरती लिहिलेलं आहे, Dubai स्वप्ननगरीची निर्माणगाथा असं, तर त्याचा अभ्यास करत असताना मला अनेक गोष्टी त्यातनं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दिसून आल्या. त्यातला एक महत्त्वाचा भाग असा आहे की इंग्रजीत असं म्हणतात, Rome was not built in a day, म्हणजे रोमची उभारणी काही एका दिवसात झाली नाही. तसं ब्रँड Dubai आज जो आपण बघतो आहे तर तो असा काही या 10-20 वर्षातला नाही आहे. 200 वर्षांची त्या अरब म्हणजे Dubai तले अबुधाबीतल्या अरबांची ही 200 वर्षाची तपस्या आज या निमित्ताने फलद्रूप होते आहे आणि ती सातत्याने 200 वर्ष त्या लोकांनी, त्या समाजाने विशिष्ट भूभागातल्या ती संस्कृती इन्कल्केट करत नेली. मग तिथे मूलतत्ववाद किंवा कट्टरतावाद हा जो आहे तर त्याला 200 वर्ष त्या समाजाने फाटा दिलेला आहे. ही प्रक्रिया अतिशय स्लो, समाज फार दुखावला जाणार नाही आणि बाह्य जगाशी आपल्याला ताळमेळ ठेवायचा आहे याचं एक सामाजिक संतुलन त्या त्या काळातल्या सर्व शेखांनी ठेवलं आणि त्याचं एक रूप आज इथे दिसत आहे, ते Dubai च्या यशामध्ये आपल्याला दिसत आहे. पण Dubai तले हे सगळे जे बदल आहेत ते आता हळूहळू सौदी अरेबियासारखा म्हणजे मुस्लिम जगतावरती राज्य करणारा देश जो आहे, संपूर्ण मुस्लिम जगतावरती, कारण आपल्याला माहिती आहे मक्का मदिना ही सर्व मुस्लिमांच्या दृष्टीनं पवित्र असलेली दोन शहरं किंवा दोन ठिकाणं ही सौदी अरेबियात आहेत, तर तो असेल, शेजारचा Qatar असेल किंवा बाकीचे सगळे देश असतील, तर Dubai तले हे सगळे बदल हे हळूहळू प्रमाणामध्ये या देशांमध्ये सुद्धा पर्क्युलेट होत आहेत आणि त्याचं एक प्रतिबिंब हे आपल्याला सौदी अरेबियात गेल्या काही काळात घेतले गेलेले जे निर्णय आहेत MBS यांनी, तर त्यामध्येही तुम्हाला दिसेल. Qatar सारख्या देशामध्ये म्हणजे ते अगदी डे टू डे आपल्याकडे रिपोर्टिंग त्याचं होत नाही, पण तिथे या स्वरूपाचे आपल्याला बदल दिसून येत आहेत. आत्ता या मोदींच्या दौऱ्यामध्ये दिसून आलेला एक ठळक बदल तो सहज आपल्याला जाणवणार नाही, पण जेव्हा मोदी त्या दौऱ्यावर Dubai ला गेले, म्हणजे अबुधाबीत म्हणजे Dubai त ते उतरले, त्यानंतर शेख कुटुंबातल्या म्हणजे त्या राज्यकर्त्या कुटुंबातल्या एका महिलेनी मोदींशी हस्तांदोलन केलं. आता तो अरब समाज, त्यातल्या मान्यता, ते सगळं लक्षात घेतलं तर ही छोटी कृतीसुद्धा बदल कुठल्या दिशेने आहेत, म्हणजे हे फक्त आपण बदल केले असं नाही आहे, पण ती त्या अरब समाजाला वाटलेली जी गरज आहे बदलांची, विशेषतः अमिरातीतल्या अरबांना जी आधी वाटली आणि अरब त्या दिशेने वेगानं मार्गक्रमणा करतायत आणि त्याचं पर्क्युलेशन हे या सगळ्या भागामध्ये होत आहे आणि इथे या बदलांना पूरक अशा स्वरूपाच्या गोष्टी भारताकडून आपल्याला मिळतील ही त्या अरबांना खात्री आहे. महाभारतामध्ये व्यासांनी लिहून ठेवलंय, अर्थस्य पुरुषो दासः. कुठलीही गोष्ट शेवटी पुन्हा अर्थकारणाशीच येऊन भिडत असते. समाजातलं कसलंही परिवर्तन असेल तरी ते अर्थाशिवाय होणार नाही, म्हणजे कुठल्याही अर्थाने ते अर्थाशिवाय होणार नाही. तर हा अर्थ नेमका कसा आहे, पण त्यातला सांस्कृतिक ॲस्पेक्ट मी आज फक्त आपल्यासमोर मांडलाय. यातले अर्थ हा जो भाग आहे, कारण दोन देशांचे संबंध जेव्हा दृढ होतात तेव्हा ते फक्त कल्चरल किंवा सोशल असे नसतात, तर त्याचा मजबूत पाया हा नेहमी अर्थकारणच असतो. त्या अर्थकारण हे आधीसुद्धा होतं, त्यात आपण काही प्रयोगही करत होतो, काही टाईजसुद्धा होत होते, परंतु त्या सगळ्याला या जिओ कल्चरलनी एक वेगळं कोंदण दिलंय, ते फक्त आपल्यासमोर आधी मांडलं. यातला अर्थकारणाचा भाग जो आहे तो मी पुढच्या भागात आपल्याला नक्की सांगतो. आजचा भाग आपल्याला कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या प्रतिक्रियांचं मनापासून स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.